कोणत्याही विमान अपघाताचं रहस्य उलगडणारं हे उपकरण आणि अहमदाबादमधील अपघातग्रस्त विमान ए I one seven वनचा ब्लॅक बॉक्स शोधण्यात यश आलंय. त्यामुळे अपघात का घडला याचं ठोस कारण लवकरच कळेल. याशिवाय अपघातग्रस्त विमानाचा डीव्हीआर देखील मिळालाय. काल दुपारी अहमदाबादमध्ये रुग्णालयाच्या इमारतीवर एअर इंडियाचं विमान कोसळलं. दुर्घटनेत विमानातल्या दोनशे एकेचाळीस प्रवाशांसह दोनशे पासष्ट जणांना जीव गमवावा लागला. गंभीर जखमी झालेले अनेक जण मृत्यूशी झुंज देत आहेत. हा आकडा आणखी वाढू शकतो. तर अपघाताचं कारण समजण्यासाठी ब्लॅक बॉक्स आणि डीव्हीआर किती महत्त्वाची भूमिका बजावतात ते पाहूया.
इंजिनाचं आर पी एम काय आहे, इंजिनमध्ये टेम्परेचर काय आहे, त्या ब्लेडचं टेम्परेचर काय आहे, अशा खूप अनेकविध गोष्टी असतात की ज्या या ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड होत असतात आणि या रेकॉर्ड होतात एका चिपवरती आणि त्या कोड कोडिंग करून त्या रेकॉर्ड होत असतात. त्यामुळे याला आपलं डिकोडिंग करावं लागतं त्याचं ॲनालिसिस करण्याकरता. तसंच दुसरं असतं की हे जे ब्लॅक बॉक्स असतो, आपण जरी त्याला ब्लॅक बॉक्स म्हटलं तर ह्या ऑरेंज रंगाचा असतो, सो that आपल्याला दुरून दिसू शकतो, पाण्यामध्ये दिसू शकतो. आणि हा जो ब्लॅक बॉक्स असतो हा आपण ॲक्च्युली आगीत जरी ठेवला तरी त्याला मिनिमम मला वाटतं पाच की दहा मिनटं तो जरी आगीत राहिला तरी त्याला काहीही होत नाही.
सर्वात आधी आता जो त्यांनी ब्लॅक बॉक्स आणि सी व्ही आर त्यांना आत्तापर्यंत सापडला असेल, तर त्याच्यामधून ते C V R and D F D R काढतील, तो डाउनलोड करतील. तो डाउनलोड आता इदर आपल्याकडे भारतात करतील किंवा ते यू एस एला पाठवतील. ते आता आपलं aircraft accident investigation board decide करेल. त्याच्यामध्ये पहिला त्यांचा मुद्दा राहील की कॉकपिटमध्ये वैमानिकांची काय चर्चा झाली, दुसरं एअरक्राफ्ट कॉन्फिगरेशन काय होतं, कुठल्या स्टेजला काय झालं. तो digital flight data recorder fractions of सेकंडचं indication तुम्हाला देत असतो. So they will go through that आणि ते आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर हे दोन्ही मग मॅच केलं की ॲक्च्युअल काय घडलं हे आपल्याला कळेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.